ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार. आमची माती आमची माणसं कार्यक्रमात मी डॉक्टर वनिता घाडगे आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, शेती म्हणलं की पाणी हा घटक खूप महत्त्वाचा आहे आणि पाणी पाण्याबरोबरचा दुसरा घटक म्हणजे खत. पाणी आणि खत व्यवस्थापन शेतीच्या उत्पन्नासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पाण्याचं आणि खताचं जर व्यवस्थापन केलं तर भरघोस उत्पन्न घ्यायला काहीच हरकत नाही. आणि पाणी खत व्यवस्थापन जर करायचं असेल तर त्याच्यासाठी सूक्ष्म सिंचन आणि फर्टिगेशन यांचा मिलाप महत्त्वाचा आहे. या संदर्भातच आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे सूक्ष्म सिंचन पद्धतीने फर्टिगेशन तंत्रज्ञानाचा वापर. आणि या विषयाच्या संदर्भात सखोल मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्या भेटीला आलेले आहेत डॉक्टर महानंद माने सर, सहयोगी अधिष्ठाता, कृषी महाविद्यालय, पुणे. नमस्कार सर, आजच्या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, सूक्ष्म सिंचन म्हणजे काय आणि फर्टिगेशन म्हणजे काय?
सूक्ष्म सिंचन म्हणजे आपण पाणी प्रवाही पद्धतीने न देता पाणी थेंबा थेंबाच्या रूपामध्ये जरुरी असलेल्या ठिकाणी म्हणजे पिकांच्या कार्यक्षम मुळाच्या कक्षेमध्ये पाहिजे तेवढं पाणी पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाहिजे त्या ठिकाणी देणं, ह्या पद्धतीनं सूक्ष्म सिंचन म्हणतात. मग यामध्ये ठिबक सिंचन मुख्यतः येतं, नंतर मायक्रो स्प्रिंकलर आहेत, मायक्रोजेट आहेत, ह्या पद्धतींचा समावेश होतो. आता फर्टिगेशन म्हणजे आपण खतं देताना ही सॉलिड खतं न देता पाण्यात शंभर टक्के विद्राव्य असणारी खतं सूक्ष्म सिंचन पद्धतीने पिकांच्या कार्यक्षम मुळाच्या कक्षेत देणं याला फर्टिगेशन तंत्रज्ञान असं म्हणतात.
आता वेगवेगळ्या भाजीपाला पिकांसाठी या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, तर ती कोणकोणती आहेत?
आता आपण सूक्ष्म सिंचन आणि फर्टिगेशन हे आपण सर्वसाधारणपणे सर्व पिकांसाठी आपण वापरू शकतो, पण त्यातही भाजीपाला पिकं आपण प्रामुख्यानं विचार करतो की ही कमी कालावधीत येणारी पिकं आहेत, यांचे फायदे पण आरोग्यासाठी चांगले आहेत की हे लो कॅलरीज फूड आहेत, व्हिटॅमिन्स त्यांच्यामध्ये चांगलं आहे, फायबरचं प्रमाण चांगलं आहे. त्यामुळं भाजीपाला पिकं ही कमी कालावधीत येत असल्यामुळे ती शेतकरी बंधूंना जास्त फायदा मिळवून देण्याची होऊ शकतात. आणि मग ही जास्त फायदा देण्याच्या पिकांसाठी जर आपण सूक्ष्म सिंचन पद्धत वापरली आणि फर्टिगेशन तंत्रज्ञान वापरलं तर त्याचा फायदा होतो. साधारणपणे पणे पाणी व्यवस्थापनाचा फायदा चाळीस टक्के आणि खत व्यवस्थापनाचा फायदा साठ टक्के अशा प्रकारे होतो. मग आता ही भाजीपाला पिकासाठी जर ह्या पद्धती वापरायच्या असतील तर त्यामध्ये थोडासा लागवड पद्धतीमध्ये थोडासा बदल करणं गरजेचं राहतं. तर ह्या पद्धतीने जर आपण असं लागवड केली तर हे फर्टिगेशन तंत्रज्ञान हे पिकाला जास्त किफायतशीर होऊ शकतं.
आत्ताच तुम्ही बोललात की भाजीपाला पिकासाठी हे तंत्रज्ञान खूप फायदेशीर आहे. तर भाजीपाला पिकाची जर लागवड करायची असेल तर या तंत्रज्ञानाचा योग्य पद्धतीनं कसा वापर केला पाहिजे?
आता भाजीपाला पीक आपण पारंपरिक पद्धतीमध्ये ज्याप्रमाणे लावतो तर तसं न लावता आपण जोडओळी पद्धतीने म्हणजे पट्टा पद्धतीने जर हे पीक लावलं तर हे चांगलं किफायतशीर राहतं. परत जमिनीची तयारी करत असताना तर सत्तर ते नव्वद सेंटीमीटरचा रुंद वाफा आपण तयार करायचा आहे. त्यामध्ये दोन वाफ्यांमधील पन्नास सेंटीमीटर अंतर ठेवायचं आहे. म्हणजेच आपल्याला ठिबकच्या किंवा सूक्ष्म सिंचनाच्या दोन लॅटरलमधील अंतर हे एकशे वीस सेंटीमीटर कमीत कमी, त्याच्यापेक्षा कमी जर राहिलं तर ती पद्धत जास्त किफायतशीर होत नाही, असं ठेवावं. त्यावर आपण मल्चिंग पेपर, लॅटरलच्या वर मल्चिंग पेपरचा वापर केला, सिल्वर ब्लॅक कलरचा, सिल्वर कलर हा वरच्या बाजूला जर आपण ठेवला तर त्याचा किफायतशीरपणे फायदा होतो. मुळांच्या कक्षेमधील जे मायक्रो क्लायमेट आहे ते योग्य तयार करण्यासाठी ह्या मल्चिंगचा वापर होतो. साधारणतः पंचवीस ते तीस मायक्रॉनचं जर मल्चिंग आपण वापरलं तर साधारणतः ते एक पीक किंवा दोन पिकांसाठी सुद्धा हे उपयोगात येतं. आणि मग आपण फर्टिगेशन म्हटलं की त्यामध्ये आवश्यक असणारी खतं पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपल्याला यामधून देता येतात. याशिवाय न्यूट्रिगेशन हा एक प्रकार आहे की नुसतीच खतं न देता न्यूट्रियंट्स, त्यांना जे आवश्यक असणारे न्यूट्रियंट्स आहेत तर ते पाण्याच्या प्रत्येक थेंबाबरोबर आपल्याला न्यूट्रियंट्स देणंसुद्धा शक्य होतं. तर अशा प्रकारे भाजीपाला पिकासाठी ह्या पद्धती लागवड पद्धतीमध्ये काही प्रमाणात बदल करून ह्या पद्धती वापरणे गरजेचं आहे.
हे सूक्ष्म सिंचन आणि फर्टिगेशन हे तंत्रज्ञान वापरत असताना सगळ्यात महत्त्वाची बाब काय आहे?
हे तंत्रज्ञान वापरत असताना ह्या पद्धतींचं व्यवस्थापन करणं हे फार गरजेचं आहे. म्हणजेच व्यवस्थापन म्हणजे की ह्या पद्धती सूक्ष्म सिंचन शेतामध्ये बसवत असताना शेतकरी बंधूंनी त्यावर आर्थिक खर्च केलेला असतो. त्यामुळं ह्या पद्धतींचा जो उद्देश आहे की आपल्याला काटेकोर सिंचन करायचं आहे की पाहिजे तेवढं पाणी पाहिजे त्यावेळी पाहिजे त्या ठिकाणी द्यायचं, ते पर्पज सर्व होतो का नाही हे पाहणं गरजेचं आहे.
हं, बरोबर. हं.
मग त्यासाठी पाणी एक समानपणे पहिलं ओळ आणि शेवटची ओळ ह्याला पोचते का नाही हे आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मग त्यासाठी साधा प्रयोग शेतकरी बंधूंनी जर त्या ड्रिपरच्या खाली एका बीकरमध्ये एक साधारणतः दहा मिनटं किती पाणी पोचतंय हे जर पाहिलं तरी पाण्याची एक समान डिस्ट्रीब्युशन आहे की नाही हे आपल्याला पाहता येतं. याशिवाय लॅटरल व्यवस्थित ताणलेले आहेत का नाही हे पाहणं गरजेचं आहे, त्यास ओढून घेणं गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर.
शेतामध्ये कुठेही पाण्याची गळती जर होत असेल तर तिथे ती दुरुस्ती करणं गरजेचं आहे, नाहीतर मग त्या ठिकाणून पाणी जास्त लीक झालं तर त्याबरोबर क खतं पण लीक होणार आणि खतं वाया जाण्याची शक्यता असते. तर ह्या पद्धती कार्यक्षमपणे चालणं चालण्यासाठी दाब व्यवस्थित लागतो. मग हा दाब जो आहे ती शेवटची जी तोटी आहे त्याच्यावर एक ग्रॅम प्रति सेंटीमीटर वर्ग इतका दाब येतोय की नाही हे पाहणं. याशिवाय फिल्ट्रेशन यंत्रणा आणि फर्टिगेशन यंत्रणा ही सुद्धा अतिशय व्यवस्थित कार्यान्वित होती का नाही हे पाहणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळी आपण खतं फर्टिगेशन ह्या पद्धतीने देत आहोत तर त्यावेळी फिल्ट्रेशन यंत्रणा ह्याची जी निगा आणि देखभाल आहे म्हणजे तर ती करणं गरजेचं आहे. मग यामध्ये जर समजा आपल्या पाण्याच्या स्रोतामध्ये ऑर्गॅनिक मॅटर असेल की म्हणजे ओपन वेल किंवा शेततळ असेल तर त्यामध्ये अलगी किंवा काही झाडांची पानं पडण्याची शक्यता असते, तर त्यावेळी आपल्याला सँड फिल्टर हा गरजेचा असतो.
हं.
याशिवाय जर नवीन खणलेली विहीर किंवा नवीन खणलेली बोरवेल हा पाण्याचा स्रोत असेल तर त्यामध्ये मातीचे जड कण येण्याची शक्यता असते, मग त्यावेळी आपल्याला हायड्रोसायक्लॉन फिल्टरचा वापर करावा लागतो.
हं.
आणि याशिवाय आपल्याला पाण्याचा स्रोत शुद्ध जरी असेल तरीही आपल्याला स्क्रीन किंवा डिस्क फिल्टर हा कंपल्सरी वापरणं गरजेचं आहे. मग ह्यामध्ये आता स्क्रीन फिल्टरपेक्षा डिस्क फिल्टरची कार्यक्षमता ही जवळजवळ सोळा पटीने अधिक असते. नवीन फिल्टर घे विकत घेताना किंवा नवीन संच बसवताना शेतकरी बंधूंनी डिस्क फिल्टरकडे जाणं गरजेचं आहे. तर ही सगळी जर काळजी शेतकरी बंधूंनी घेतली तर ह्या पद्धती किफायतशीर चालतात. याशिवाय पाणी आपल्याला किती वेळ द्यायचं हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि तो शेतकरी बंधूंनी जरा तांत्रिकदृष्ट्या त्याचं ज्ञान घेतलं तर गरजेचं आहे. आणि याशिवाय आपला मातीचा प्रकार आणि पिकाचा प्रकार ह्यानुसार आपल्या ठिबकच्या तोट्यांचा विसर्ग आणि त्या त्यामधील अंतर ह्या दोन बाबी फार महत्त्वाच्या आहेत. आता पूर्वी शेतकरी बंधूंनी जास्त विसर्गाच्या ठिबकच्या तोट्या वापरण्याकडे त्यांचा कल असायचा, म्हणजे चौदा लिटर किंवा आठ लिटर, आता चार लिटरवर आलो आहे. तर आपण ह्यापेक्षाही जर कमी डिस विसर्गाचे जर ठिबकच्या तोट्या वापरल्या तर दोन लिटर प्रति तास किंवा इस्रायलसारख्या देशामध्ये सहाशे मिली लिटर प्रति तास असं ह्याच्यात पण तोट्या वापरतात. म्हणजे जितकं आपण हळूहळू पाणी त्या मुळांच्या कार्यक्षम कक्षेत देऊ तेवढं ते जास्त त्या पिकाला अंगी लागतं.
हं, हं.
पण ज्यावेळी आपण डिस्चार्ज कमी ड्रिपरचे डिस्चार्ज वापरतो आहोत तर त्यावेळी त्याची जी ॲपर्चरची जी साईज आहे ती कमी होत राहते आणि त्यामुळे आपल्याला फिल्ट्रेशनची क्वालिटी चांगली ठेवणं गरजेचं असतं.
बरोबर. हं. हं. हं.
फिल्ट्रेशन जर चांगलं असेल तर मग कुठलेही फिजिकल किंवा ऑर्गॅनिक पदार्थ त्यामध्ये अडकत नाहीत आणि आपण किफायतशीरपणे योग्यपणे तांत्रिकदृष्ट्या योग्यप्रमाणे सिंचन आणि फर्टिगेशन करू शकतो.
या तंत्रज्ञानासाठी जमिनीला वापसा येणं खूप महत्त्वाचं आहे.
तर ते का महत्त्वाचं आहे?
वापसा स्थिती ही अशी आहे की वापसा स्थितीमध्ये सर्वसाधारणपणे मातीमध्ये पन्नास टक्के हे सॉलिड भाग असतो. तर ह्या पन्नास टक्केमध्ये पंचेचाळीस टक्के सॉलिड आणि पाच टक्के हे मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा बॅक्टेरिया, उपयुक्त बॅक्टेरिया अशा प्रकारचे असतात.
हम्म.
राहिलेल्या पन्नास टक्के भागामध्ये पंचवीस टक्के हवा आणि पंचवीस टक्के पाणी हे अभिप्रेत असतं.
हम्म.
मग अशी जर ज्यावेळी स्थिती असेल तर त्या स्थितीला वापसा म्हणतात. मग ही वापसा स्थिती ज्यावेळी असेल त्यावेळी पिकांची मुळं आहेत ती कार्यक्षमपणे श्वसन करू शकतात. म्हणजे जसं मनुष्याच्या याच्यामध्ये आपण जर खूप पोट भरून, गच्च पोट भरून जेवलो तर पचन होण्यास अडचणी निर्माण होतात. त्यामुळे पोटाचा काही भाग आपण जेवताना जर थोडा रिकामा ठेवला तर पचन चांगलं होतं.
हम्म, हम्म.
तसाच प्रकारे पिकांसाठी जमीन जर वापसा स्थितीमध्ये आपण जर कायम ठेवली तर ती मुळं त्याला लागणारं, पिकाला लागणारं पाणी आणि अन्नद्रव्य, खतं ही योग्य प्रकारे शोषून घेऊ शकतात.
हम्म.
म्हणून ही स्थिती वापसा स्थितीमध्ये ठेवणं फार गरजेचं असतं.
आता हा वापसा आला हे कसं ओळखायचंय?
आता वापसा येणं ह्यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत की आपण पूर्वी मातीचा जो चिखल आहे तो हातात घेऊन बघितला तर आपल्याला वापसा येणं हे कळतं.
हम्म, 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 बरोबर. आला की नाही कळायचं.
पण आता आपण हे भाजीपाल्यासारखी पिकं आहेत की ज्याला आपण मल्चिंग केलेलं आहे, त्याला मल्चिंगच्या आतमध्ये लॅटरल ठेवलेली आहे, तर आता हे नेहमी वापसा बघणं शक्य होत नाही.
हम्म.
मग त्यासाठी आपल्याला किती पाणी आपण सुरुवातीला वापसा आल्यानंतर पिकांनी पाणी किती शोषून घेतलं ह्याची जर आपल्याला माहिती झाली तर ते शोषून घेतलेलंच पाणी आपण परत ह्या पद्धतीने पिक पिकाला देणार आहोत.
हम्म, हम्म. हम्म.
मग हे पाणी किती शोषून घेतलं हे काढण्यासाठी food and agriculture org organisation की ज्याचं हेडक्वार्टर रोमला आहे, तर त्यांनी ह्या पीक बाष्प पर्णोत्सर्जनाच्या वेगवेगळ्या पद्धतींचा अभ्यास केला आणि त्यामधून जी पेनमन मॉन्टिथ पद्धत आहे तर ती पद्धत त्यांनी जागतिक स्तरावर रिकमेंड केली.
हम्म, हम्म.
तर ही पेनमन मॉन्टिथ पद्धतमध्ये आपल्याला दररोजचं मॅक्झिमम तापमान, मिनिमम तापमान, maximum humidity, minimum humidity, wind speed आणि सनशाईन आवर हे सहा घटक लागतात.
हम्म.
आता हे सहा घटकांचा हे करून ते फॉर्म्युल्यामध्ये टाकून आपल्याला किती पाणी द्यायचं हे काढता येतं. पण हे खूप तांत्रिकदृष्ट्या कॉम्प्लिकेटेड वाटल्यामुळे शेतकरी बंधूंना ते शक्य होईल का नाही असं अवस्था निर्माण होते. म्हणून आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने पाणी किती द्यायचं ह्यासाठी फुले इरिगेशन शेड्युलर हे मोबाईल ॲप तयार केलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनी जर हे ॲप रजिस्टर केलं गुगल प्ले स्टोअरवरनं तर ह्यामध्ये त्यांनी पद प्रवाही पद्धत किंवा स्प्रिंकलर पद्धत किंवा ठिबक पद्धत ह्या तीन पद्धतींचा ऑप्शन त्यामध्ये देण्यात आलेला आहे. त्या जमिनीचा प्रकारचा ऑप्शन दिलेला आहे, त्याचा सर्वे नंबर दिला आहे.
म्हणजे मातीमध्ये बाष्पाचं प्रमाण समप्रमाण जर असेल तर वापसा आला, आणि बाष्प जर कमी प्रमाणात असेल आणि योग्य प्रमाणामध्ये नसेल तर वापसा आला नाही.
वापसाला
म्हणजे शेतकरी बऱ्याच वेळा म्हणतात की जमिनीला वापसा आलेला नाही, त्याच्यामुळे पेरणी थांबलेली आहे, मग वापसा आला की पेरणी होते, तर त्याच्यामध्ये बाष्पाच्या प्रमाणानुसार हा वापसा ठरतो.
हां येस हो येस.
आमची माती आमची
पिकाच्या वाढीच्या विविध अवस्था असतात, तर त्या अवस्थांवरती हे फर्टिगेशन कसं परिणाम करतं?
आता पिकांची साधारणतः सुरुवातीची जी अवस्था आहे ती वाढीची अवस्था आहे, म्हणजे कायिक आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपण त्याला म्हणतो. नंतरची आहे की ती फुले लागणे, फळधारणा होणे, फळांचा विकास होणे ही आहे. आणि शेवटचे की फळं पक्वतेच्या अवस्थेत जातात, त्यांचा रंग आणि त्यांची गोडी वाढत असते. तर ह्या तीन अवस्थामध्ये जर आपण ह्याची विभागणी केली तर सुरुवातीची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे, कायिक वाढीची अवस्था आहे, तर त्यामध्ये आपल्याला नत्र असलेली खतं देणं गरजेचं आहे.
हं.
मग यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश यांचं प्रमाण दोनास एकास एक किंवा तीनास एकास एक असं जर खतं आपण दिली तर ते जास्त किफायतशीर होतं.
हं.
मग ह्यासाठी आपल्याला जी एकोणीस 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 ही जी स्टार्टर ग्रेड आहे ती आणि त्याबरोबर आपण युरिया जर दिला तर ही ह्या पहिल्या स्थितीतल्या वाढीच्या अवस्थांची खतांची गरज भागली जाते. दुसरी जी अवस्था आहे ती आपल्याला की फुलं फुलं येतं येणं आणि फळधारणा होणं ह्याची आहे.
हं, हं.
मग ह्यामध्ये त्या पिकाचं स्टेम म्हणजे खोड मजबूत होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी स्फुरद स्फुरद जास्त असणं गरजेचं आहे.
हं, बरोबर.
मग त्यासाठी एकास दोनास एक किंवा एकास तीनास एक अशा प्रकारची खतं जर आपण दिली तर ते किफायतशीर होतं. मग त्यासाठी तेरा चाळीस तेरा ही ग्रेड आहे. नंतर झिरो बावन्न चौतीस म्हणजे मोनोपोटॅशियम फॉस्फेट हे देणं गरजेचं आहे. याशिवाय आपल्याला फॉस्फेरिक ॲसिड हे सुद्धा आपण खत म्हणून देऊ शकतो. यानंतर तिसरी जी अवस्था आहे की त्यामध्ये फळांचा रंग आणि त्यांची गोडी वाढणं अपेक्षित आहे. मग त्याला आपण एका शून्यास साडेतीन ह्या प्रमाणात जर आपण नत्र स्फुरद पालाशचं खत दिलं तर ते चांगलं आहे. म्हणजे त्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस आहे, म्हणजे पोटॅशियम नायट्रेट आहे ते खत आहे, किंवा आपण शून्य शून्य पन्नास म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश किंवा शून्य शून्य साठ म्युरेट ऑफ पोटॅश ह्या दोन ऑप्शन खतांचे आहेत ते आपण देऊ शकतो. याशिवाय आपली जी काही ढोबळी मिरची आहे किंवा मिरची आहे किंवा टोमॅटो आहे, ही पिकं आपल्याला थोडी दीर्घकाळ टिकण्यासाठी आपण दोनास एकास तीन ही जी ग्रेड आहे म्हणजे सोळास आठास चोवीस अशा पद्धतीची जी ग्रेड आहे तीसुद्धा आपण देणं हे किफायतशीर राहतं.
हं, हं, हं. आता फर्टिगेशनमध्ये खूप सगळी विद्राव्य खतं आहे की ज्यांचं स्थान जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे, तर ती विद्राव्य खतं कोणकोणती आहेत?
बाजारात ही विद्राव्य खते म्हणजे शंभर टक्के पाण्यात विरघळणारी जी खतं आहेत तर त्यामध्ये आपण एकोणीस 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 ही जी सुफला स्टार्टर ग्रेड आहे ही उपलब्ध आहे. त्यानंतर बारा एकसष्ट झिरो म्हणजे मोनो अमोनियम नायट्रेट ही एक ग्रेड आहे. नंतर झिरो बावन्न चौतीस आहे, मोनो पोटॅशियम फॉस्फेट ही ग्रेड आहे. तेरा झिरो पंचेचाळीस म्हणजे पोटॅशियम नायट्रेट ही ग्रेड आहे. याशिवाय अठरा चव्वेचाळीस झिरो म्हणजे युरिया फॉस्फेट ही एक ग्रेड उपलब्ध आहे. याशिवाय आपण झिरो झिरो पन्नास म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅशची क्षारतामध्ये थोडासा फरक असेल, काही अडचण असेल तर ती ग्रेड वापरतात, नाहीतर मग शून्य शून्य साठ म्युरेट ऑफ पोटॅश he grade वापरतात. याशिवाय पिकांची किपिंग क्वालिटी वाढवण्यासाठी सोळा आठ चोवीस ही ग्रेड वापरता येतं. याशिवाय युरिया म्हणजे ह्यामध्ये शेहेचाळीस टक्के नत्र असतं, तर हे सुद्धा पाण्यामध्ये शंभर टक्के विद्राव्य आहे, तर हा सुद्धा युरिया आपल्याला ह्यामध्ये फर्टिगेशनमधून योग्य प्रकारे वापरता येतो. तर ह्या सर्व ग्रेड आता बाजारामध्ये शेतकरी बंधूंसाठी उपलब्ध आहेत.
तर हे जे फर्टिगेशन तंत्रज्ञान आहे याचा वापर करण्यासाठी उपकरणं कोणकोणती लागतात?
तर आता आपण जे एक सूक्ष्म सिंचन पाहिलं की सूक्ष्म सिंचनमध्ये ह्या पद्धती दाबावर चालणाऱ्या आहेत, पाण्याच्या दाबावर चालणाऱ्या आहेत. म्हणजे ठिबकची जी शेवटची तोटी आहे त्याच्यावर आपण पाहिलं की एक के जी प्रति सेंटीमीटर वर्ग इतका दाब आवश्यक असतो, तरच तिथून तिचा जो विसर्ग आहे तो योग्य प्रकारे होतो. मग आता ह्या पद्धतीमधून आपल्याला खतं द्यायची आहेत, म्हणजे ही खतं आपल्याला ह्या पद्धतीमध्ये इन्सर्ट करायची आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजेच ही इन्सर्ट करताना आपल्याला अशी उपकरणं वापरली वापरावी लागतील की जी खतं शोषून घेऊ शकतील किंवा अधिक प्रेशरनी त्या पद्धतीमध्ये इन्सर्ट करतील. मग यामध्ये जे सुरुवातीचं उपकरण येतं ते व्हेंचुरी. व्हेंचुरी हे जे उपकरण आहे दाबाच्या फरकांवर चालतं आणि बर्नॉलीचा जो प्रिन्सिपल आहे त्या प्रिन्सिपलवर हे आहे. मग ह्या व्हेंचुरीमधून आपण ज्यावेळी खत पास करतो म्हणजे मेन पाईपलाईनचा पुरवठा आपण कमी करून ज्यावेळी आपण जसं सिटीमधली वाहतूक बायपासने डायव्हर्ट केली जाते तसं ही व्हेंचुरीमधून हे सगळं पाणी डायव्हर्ट केलं जातं आणि त्यामध्ये थ्रोटच्या सेक्शनला आपल्याला वातावरणातील दाबापेक्षा कमी दाब असतो, म्हणजे तिथे एक व्हॅक्यूम तयार होते आणि मग आपल्या खताच्या टाकीतील खत ह्या व्हेंचुरीद्वारे शोषून घेतलं जातं. ही व्हेंचुरी ही अतिशय स्वस्तामध्ये म्हणजे पाऊण इंच जी व्हेंचुरी मार्केटमध्ये आहे ती साधारणतः दोन ते अडीच हजार रुपयेपर्यंत मिळते. ही खतं शोषली गेलीत की नाही हे आपल्याला शेतकरी बंधूंना डोळ्याने दिसतं, त्यामुळे ही कार्यक्षमपणे वापरता येते. ह्याशिवाय दुसरा जो पर्याय आहे तो फर्टिलायझर इंजेक्शन पंप आहे. तर हा पंप ज्यावेळी पाण्याचा प्रवाह ह्या पंपामधून सोडला जातो त्यावेळी ह्या पंपामध्ये एक पिस्टन असतो, तो सिलेंडरमध्ये कार्यान्वित होतो आणि त्या पिस्टनचा आपल्याला आवाज येतो की तो पंप सुरू झाला आहे. साधारणतः फर्टिलायझर इंजेक्शन पंप युरोपमधील बऱ्याच देशांमध्ये वापरतात. ह्याची किंमत अकरा हजार रुपयापेक्षा जास्त आहे, पण अतिशय कार्यक्षमपणे मायन्यूटपणे ही खतं देता येतात. त्या खताची ॲडजस्टमेंट करण्यासाठीचा नॉब ह्या फर्टिलायझर इंजेक्शन पंपाच्या खालच्या बाजूला त्यांनी दिलेला आहे. यानंतर तिसरा जो ऑप्शन आहे तो डोजिंग पंप आहे, म्हणजे ह्याला सेपरेट मोटर किंवा पंप हा असतो. तो पंप खताच्या टाकीमधून खतं शोषून घेऊन प्रेशरने दाबाने सब मेनमध्ये किंवा मेनमध्ये जरुरी असेल त्याप्रमाणे तो त्यात ती डायव्हर्ट करतो, इंजेक्ट करतो. आता ह्या डोजिंग पंपाची किंमत ही साधारणतः तीस हजार रुपयेपेक्षा जास्त असते. आणि चौथा जो ऑप्शन आहे की फर्टिलायझर टँक, तर फर्टिलायझर टँक ही धातूची बनलेली असते. त्या टँकमध्ये खतांचं मिश्रण टाकलेलं असतं आणि त्या टँकला एका बाजूने इनपुट आणि एका बाजूने आउटपुट देऊन तो खतांचा पाणी मिश्रित प्रवाह कार्यान्वित केलेला असतो. तर खताची टँक, फर्टिलायझर टँकच्या ज्या मर्यादा आहेत की ती धातूची असल्यामुळं आत काय होतं हे कळत नाही. सुरुवातीला खतांचं कॉन्सन्ट्रेटेड द्रावण येतं आणि नंतर लॅटर स्टेजला ते डायल्यूट होत जातं. त्यामुळं त्या खताच्या टाकीच्या वापरांवर खूप मर्यादा येतात. पण सुरुवातीची जी तीन आहेत की व्हेंचुरी, फर्टिलायझर इंजेक्शन पंप आणि डोजिंग पंप, तर शेतकरी बंधूंचं पीक, त्याची त्यांना आवश्यक असणारी इफिशियन्सी आणि त्यांच्याकडं असणारं आर्थिक पाठबळ ह्या तिन्हींचा विचार करून शेतकरी बंधूंनी ही खतं देण्याचे इक्विपमेंटचा विचार करणं अपेक्षित आहे. म्हणजेच जसं एखादा विद्यार्थी एखाद्या परीक्षेला बसला आहे तर त्याला नव्वद टक्के मार्क पाहिजेत का सत्तर टक्के पाहिजेत का पन्नास टक्के पाहिजेत, तर त्या दृष्टीने त्याला अभ्यासाचं वेळापत्रक ठरवावं लागेल. त्याप्रमाणे आपलं पिकाची जी संवेदनशीलता आहे, त्याची बाजारातली किंमत आहे आणि शेतकरी बंधूंची पतपुरवठा करण्याचं जे क्षमता आहे त्या दृष्टीने विचार करून शेतकरी बंधूंनी ही खतं देण्याच्या इक्विपमेंट उपकरणांचा विचार करणं गरजेचं असतं.
आमची माती आमची माणसं.
जी काही विद्राव्य खतं आपण वापरतोय तर त्या खतांचं जे व्यवस्थापन आहे ते कशा पद्धतीने केलं पाहिजे?
खतांचं व्यवस्थापन करणं फार महत्त्वाचं आहे, कारण कुठल्याही गोष्टीचं व्यवस्थापनाचा जो भाग असतो तो सत्तर टक्के कार्यक्षमता त्याची त्याच्यावर त्या अवलंबून असते, वाढते.
उत्पन्नाची वाढते.
मग ह्यासाठी आपण ही खतं देत असताना आपण ही दीर्घकाळ देणं म्हणजे समजा शेतकरी बंधू सिंचन करत असताना या ठिबकणी किंवा मायक्रोस्प्रिंकलरनी देत असताना समजा तो एकशे वीस मिनटं किंवा समजा शंभर मिनटं त्याला सिंचन तो नॉर्मली करतोय, तर सुरुवातीचे दहा मिनटं ह्या प्रत्येक लॅटरलमधून पाणी जाण्यासाठी लागतात, त्यामुळे ते दहा मिनटं जाऊ द्यायचे आहेत.
हम्म हम्म
नंतरच्या ऐंशी मिनटामध्ये ॲक्च्युली ही खतं आपले आपण जी पाहिलेली उपकरणं आहेत त्यांचा वापर करून त्या पद्धतीमध्ये द्यायची आहेत आणि शेवटचे दहा मिनटं शुद्ध पाण्याचा पुरवठा द्यायचा आहे की जेणेकरून ही खतं त्या लॅटरलमध्ये साठून राहणार नाहीत, तर ती पिकांच्या कार्यक्षम मुळ मुळांच्या कक्षेत जातील, हे पाहणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
आता ही खतं आपण जास्त काळ दिल्यामुळे ती खतं पाण्यामधील ह्या खतांची जी प्रमाण आहे ते डायल्यूट आपण करत जातोय, कारण जर हे प्रमाण आपण कॉन्सन्ट्रेटेड केलं तर खतं देताना आपण जे दोन प्रॉपर्टीज विद्युत वाहकता आणि पी एच, तर ह्याच्यावर त्याचा परिणाम होत असतो. विद्युत वाहकता म्हणजे इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ही पी पी एम म्हणजे मोजतात किंवा इले डेसिसायमन्स पर मीटरमध्ये मोजतात. तर मुळांच्या कार्यक्षम कक्षेमधील ही जी विद्युत वाहकता आहे ही दीड हजार पी पी एमपेक्षा जास्त असू नये. दीड हजार पी पी एमपेक्षा जर ही जास्त वाढली तर मुळांना ही खतं शोषून घेता येत नाहीत. उलटं रिव्हर्स ऑस्मॉसिसनी झाडांमधील असलेले घटक मातीमध्ये येत येतात आणि ते पिकाची वाढ होत नाही.
हम्म, हम्म.
म्हणून ह्याचं प्रमाण, खतांचं प्रमाण जे आहे पाण्यामधील ते डायल्यूट ठेवून ई सी कमीत कमी असेल असं पाहून दीर्घकाळ ठेवणं गरजेचं आहे. याशिवाय आपल्याला ह्या खतांची विद्राव्यता पाण्यामधील शंभर टक्के विद्राव्य खतं असणं गरजेचंच आहे. पण काही ठिकाणी समजा आपण एकोणीस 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 घेतलं किंवा झिरो बावन्न चौतीस घेतलं तर हे जे घटक आहेत ह्यांची बेरीज शंभर होत नाही. तर शंभरापेक्षा जेवढं कमी प्रमाण आहे तर त्यामध्ये ते फिलर मटेरियल टाकलेलं असतं. तर ते फिलर मटेरियल आहे तर त्याचा साका होऊ नये म्हणून आपल्याला खतं आहेत ती पाण्यामध्ये विरघळवून टाकणं गरजेचं आहे. मग समजा आता हिवाळा आहे तर हिवाळ्याच्या वेळी खतं देत असताना ही सकाळीच खतं त्या खताच्या टाकीत न टाकताना आदल्या दिवशी जर आपण संध्याकाळी शेतकरी बंधूंनी त्यात मिक्स करून ठेवली तर ते विरघळतात. कारण तापमान पाण्याचं कमी असेल की त्या खतांची विद्राव्यता कमी होते. याशिवाय आपण जर युरिया शेतकरी बंधू वापरत असतील तर युरिया मिक्स करताना हा शेवटी करायचा आहे, कारण युरिया ज्यावेळी आपण पाण्यात मिक्स करतो किंवा खताच्या टाकीत मिक्स करतो त्यावेळी पाण्याचं तापमान हे कमी होतं आणि तापमान जर कमी झालं तर बाकीची खतं विद्राव्य होण्याचा प्रमाण कमी होतं. याशिवाय बऱ्याचदा दोनशे लिटरची जी खताची टाकी असते त्यामध्ये शेतकरी बंधू कधी दोन किलो किंवा नंतर पाच किलो किंवा दहा किलो खतं टाकतात, पण ही जी विद्राव्यता आहे ती कंप्लीट सोल्युबिलिटी बऱ्याचदा त्या खताची नसते. वेगवेगळ्या खताच्या टाईपनुसार ही विद्राव्यता असते. म्हणजे समजा आपण झिरो बावन्न चौतीस जर घेतलं की मोनोपोटॅशियम फॉस्फेट घेतलं तर हे दोनशे तीस ग्रॅम एका लिटर पाण्यामध्ये विरघळतं. तर ही विद्राव्यता पाहूनच ती खतं त्या खताच्या टाकीमध्ये टाकावीत. त्याच्यापेक्षा जर जास्त प्रमाण झालं तर त्या खताचा साका राहील आणि मग तो साका आपल्या पिकांच्या मुळाच्या तिथे राहील किंवा आणि त्यामुळे त्याचा उपयोग होणार नाही, जमीन कालांतराने ती खराब होईल.
हम्म.
तर याप्रमाणे दक्षता घ्यायची. याशिवाय आपण शेतकरी बंधू जर कॉम्बिनेशन करणार असतील शेत खताचं तर त्यामध्ये मग नायट्रेट आणि फॉस्फेट ही एकत्र द्यायची नाही आहेत किंवा नायट्रेट आणि सल्फेट ही खतं द्यायची नाहीत, कारण ह्यांचं जर मिक्स काही झाली तर ती कॉम्पॅटेबल नसतात आणि त्यामुळे साका तयार होण्याचा संभव असतो.
हम्म.
तर यासाठी शेतकरी बंधूंनी एक साधी टेस्ट, आपल्या एका बीकरमध्ये जर पाणी घेतलं आणि जी खतं कॉम्बिनेशनमध्ये ते देणार आहेत तर ती दोन्ही खतं त्या बीकरमध्ये टाकून त्यांनी एक दहा पंधरा मिनटं पाहायचं आणि त्यात साका होतोय का पाहायचा आणि साका होत नसेल तर ते देणं गरजेचं आहे.
सर, जाता जाता शेतकरी बंधू आणि भगिनींना आपण कोणता संदेश द्याल?
शेतकरी बंधूंना मी एवढं सांगेल की शेती ही किफायतशीर होण्यासाठी त्याचे जे इनपुट आहेत की पाणी आहे, माती आहे, खतं आहेत, ह्याबरोबर एक ज्ञान हा एक इनपुट आहे. तर हे ज्ञान त्यांनी जास्तीत जास्त घेऊन ह्या ज्या सिंचनाच्या आधुनिक पद्धती आहेत ठिबक ह्या वापराव्यात, फर्टिगेशनच्या पद्धती वापराव्यात, न्यूट्रिगेशनच्या पद्धती वापराव्यात आणि आपल्या पिकाचं उत्पादन भरघोस उत्पादन घ्यावं. तसंच पिकाची क्वालिटी पण चांगली ठेवावी. नुसतंच उत्पादन येऊन आपल्याला चांगलं नाही तर त्याची गुणवत्ता पण चांगली असावी की जेणेकरून त्यांना मार्केटमध्ये त्यांना चांगला भाव मिळेल आणि त्यांची शेती किफायतशीर होईल.
सर, आपण या ठिकाणी आलात आणि सूक्ष्म सिंचन आणि फर्टिगेशन तंत्रज्ञानाविषयी आपण इतकी मोलाची माहिती सांगितली. सह्याद्री वाहिनीच्या वतीनं मी आपली मनापासून आभारी. धन्यवाद सर.
नमस्कार.